नमस्कार, Pujyanagri न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagri न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. बांधकाम कामगारांची फसवणूक टाळण्यासाठी कामगार कल्याणकारी मंडळाचा निर्णय. आता कामगारांची ऑनलाईन नोंदणी होणार कार्यालयातच. बांधकाम कामगारांचे फसवणुकीच्या घटनेत वाढ झाल्यानं सरकारचा निर्णय. फसवणूक करणाऱ्या एजंटांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश. बांधकाम मजूर नोंदणीसाठी एजंट व ऑनलाईन करणाऱ्यांनी कामगारांचे केले आर्थिक शोषण.
वर्धमान ज्वेलर्स परंडा घेऊन आलेले आहेत खास आपल्यासाठी दरमहा 24 कॅरेट सोने जिंकण्याची सुवर्ण संधी. अधिक माहिती करिता आजच संपर्क करा 8380000233 वर. वर्धमान ज्वेलर्स, उस्मानाबाद जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक समोर, मंडई पेठ, परंडा.
आता बातमी विस्ताराने. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाअंतर्गत बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व त्यांना विविध कल्याणकारी योजनांचे लाभ वाटपाचे कामकाज करण्यात येते. बांधकाम कामगार नोंदणीची प्रक्रिया फक्त 1 रुपयात होते. तरीही ऑनलाईन नोंदणीच्या नावाखाली एजंट बांधकाम कामगारांची फसवणूक करत असल्याचे प्रकार समोर आले आहेत. या फसवणूक प्रकरणाला आळा बसावा यासाठी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळानं ऑनलाईन नोंदणीचे सर्व अधिकार स्वतःकडे घेतले आहेत. त्यामुळे फसवणूक प्रकाराला आळा बसणार असून बांधकाम कामगारांची नोंदणी आता कार्यालयातच होणार आहे. राज्यातील बांधकाम कामगारांसाठी तालुका कामगार सुविधा केंद्र आहेत. या केंद्रांमध्ये नवीन नोंदणी किंवा नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी अर्ज सादर करता येतात. यासाठी संबंधित कामगारांना मूळ कागदपत्रासोबत तालुका कामगार सुविधा केंद्रात उपस्थित राहावे लागते. प्रत्येक तालुक्याला एक याप्रमाणे जिल्ह्यात 8 तालुका कामगार सुविधा केंद्र सुरू करण्यात आले आहेत. यामुळे कामगाराला तालुक्याच्या ठिकाणी कार्यालयात स्वतः जाऊन नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज सादर करावे लागणार आहेत. या सुविधेमुळे फसवणुकीच्या प्रकाराला आळा बसणार आहेत. तालुका कामगार सुविधा केंद्र येथे कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. तालुका कार्यालयात आवश्यक ती कागदपत्रे सादर केल्यावर संबंधित कामगारांच्या अंगठ्यांचे ठसे व प्रत्यक्ष फोटो घेऊन तो कामगार पात्र ठरला की अपात्र हे त्याच ठिकाणी सांगितले जाणार आहे. सर्व नोंदणी प्रक्रिया मोफत आहे. एजंट व त्रयस्थ व्यक्ती यांच्या आमिषाला अथवा भूलथापांना बळी न पडता थेट कामगारांनी तालुका कार्यालयात जाऊन अवघ्या 1 रुपया नोंदणी फी भरून नोंदणी करावी. एजंटने पैशाची मागणी केल्यास त्यांच्या विरोधात जवळच्या पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करावी, असे आवाहन सरकारी कामगार अधिकारी सुधाकर कोनाळे यांनी केलं आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagri news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.